तर मित्रा
बापरे, मी लावू?
लाव पाच.
नाही लावता येत हो बाबा.
अरे एकालाच का लाव.
काय आणले रे बाबा.
बाय. मित्र, तो भावेश पुष्कराज खूप घाबर.
काय आणले रे बापा.
किती जण आलीत? अरे कागद पेटून आण ना.
<laughs> गेलं वाती नाहीत किंवा ह्याच्या होय.
जा जा जा. आहे ना, थोडं हे कर फुल. पुष्कराज, काय झालं बाळा? अरे बापा, अरे.
वाती लावता येत नाही तो बाबा मला.
हा.
लावता येत नाही, फुटायले ते फस.
अरे माचीस पाहिजे.
तुम्हीच लावाय, मी आणते पेटून.
लाव, मला नाही लावताय, मला भे वाटतंय मला. आजच आणलंय लेकरायला थोडं हे. अरे याच्यापेक्षा काय कर माहिती का, कागद आण पेटून.
जा बाहेर, बाहेर जा. बाहेर चल, बाहेर चल. एकच लावणार आहे मी.
लाव. अरे तिन्ही तिन्ही लावणार आहे, ते पण लावणार.
अहो कसं लावायचं?
कसं लावायचं म्हणजे? वाव, अरे भ्यायले की रे भावेश, पुष्करात भ्यायला. नंतर नंतर दुसरी पेटो.
खाली एक साठी एक आणायची.
गेलीत गेली. मग आता लेकराच्या हातात. हे बघा कसं करायला लागले. त्यानं लहान लहान दिलेत रे. काय पोळालंय बाबा मला इथं. दोन्ही लाव.
धरा की.
मला तर लय सगळ्यात जास्त भीती वाटते. काय झालं?
तिकडे.
हे रडायला लागले, याला भीती वाटायली. ए, हे जा, हे जा, दोन पेटून आण ह्या. आणि मित्रांनो, मी खास करून गावामध्ये माळवा आणा गेलो आणि मेन आयटमच विसरून आलो. भाजीचा लसण, लसणच नाही आता. आता तशीच भाजी बनवायची. मटकी बिटकी आणली. अरे इकडे इकडे बस. भावेशच्या हातात दे ना एक. तू घे ना एक. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, Diwali. कस काय एकच कस काय? हा पुष्करा पुष्कराज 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 भ्यायला लागला. याच्या थोडा समोर घे, थोडं याच्या.
धर भावेश, भावेश धर. धर, धर.
दोन्ही पण लेकरं भ्यायले तर.
धर, इकडून, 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 इकडून. धर ना. धर, धर. बल्ले गेले, बल्ले गेले.
ते पाण्यात टाकून दे लेकराला पोळण. हा, पाण्यात टाकते बघ कसं होते. हे बघा मित्रांनो, इतकं गरम असतं ते. ते आता त्याला त्याला ना त्यांना किती वेळ झालं हे इथं पूर्ण थंड होऊन बसले, तरी पण बघू आपण. हा त्याला ते नाही, हे आता पाण्यात टाकल्यावर बघ कसं होते.
काय होत नाही.
गार झाला असेल का तेव्हा म्हणे. हा, हे आधीच झाली, आता थंड झाली. तर असं लेकरायला सावध राहिलं पाहिजे, नाही तर यांना पोळू शकते नाही का. हे बघा, लेकराला खायला बियला आणलं होतं, माळवं पूर्ण आणलं, ही मटकी आणली, ही साबण आणली मस्त बाळाला. त्याचे हातपाय उलू लागले तर ती बॉटल कुठे? हे त्याला हे आणलं, पहिल्यांदा अगोदर आणलं होतं ते वापरलं नव्हतं, आता वापर. संध्याकाळी रोज त्याला झोपेत लावायचं. आणि निळ्या क्रीम पण आणली. अरे पडतंय. तर चला मित्रांनो, बाय. कसा वाटला आमचा व्हिडिओ? आमचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.